नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो आहे आमच्या मित्राच्या लग्नाला नाशिकला. आत्ताचे वाजले सकाळचे पाच बावीस आणि तुम्ही बघत असाल पुढे की साडेपाचची ट्रेन आहे.
साडेपाचची ट्रेन आहे.
आम्ही आता आलो ठाण्याला आणि आम्हाला काही ट्रेनची तिकीट भेटली नाही. आता आम्ही चाललो आहे बसच्या स्थानकावर.
बस स्थानकावर, बसच्या स्थानका
बस स्थानकावर, हा बसच्या तेच झालं रे. बघू आता तिकडे काय होतं. जर नाही भेटलं तर इथून आम्ही घरी जाणार.
ह्याच्या अंगातले किडे नडलेत. तिकडनं गाडचा डाव्या काढला, पाच मिनिटं ट्रेनला आहे.
<laughs> कोण सुटली हो? फुल आहेत सगळ्या.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला समजलंच असेल आपण चाललो आहोत नाशिकला मित्राच्या लग्नाला आणि तसेच आपण तेथील काही प्रेक्षणीय स्थळांना म्हणजे bhramgiri पर्वत, त्र्यंबकेश्वर मंदिर आणि अजून काही पंचवटीतील मंदिरांना भेट देणार आहोत. चला बघूया कसा होता प्रवास आपला. तर सकाळचे झाले होते सहा पंधरा. आम्ही खोपटवरून एस टी पकडली होती, कारण की आम्हाला ठाण्यावरून भेटली नव्हती.
शिवशाहीने जायचं होतं रे, पण तुझ्या नादाने इकडे तिथे पण बसमध्ये यावं लागतं.
ह्याच्या नादामुळं एक्स्ट्रा पैसे जाणार आहेत.
एक्स्ट्रा पैसे तुझ्यामुळे गेले.
गेले गेले शंभर रुपये, शंभर रुपये ह्याच्यामुळे गेले, ह्याच्यामुळे गेले.
शंभर रुपये ह्याच्या अकाउंटवर आहे. सकाळी लवकर उठलं नाही त्याच्यामुळे पैसे गेले. लाईनीत उभं राहून आलो असतो आपण.
ट्रेनने जाणार होता, ट्रेन बुकिंग बुकिंग झाले नव्हते आणि ट्रेनने चालला होता.
हा, मग हुशार माणूस आहे मी तुझ्यापेक्षा.
पाच मिनिटं बाकी होती ट्रेनला.
<laughs>
शंभर रुपये घेतले. त्यानंतर खोपटला आलोय आम्ही आता आणि खोपटवरून nashik.
आपण नाशिकला तरी जातो का नाही काय माहिती.
साधारणतः तुम्ही ठाण्यावरून नाशिकला इंद्रायणी एक्सप्रेसनेही जाऊ शकता, तसेच एस टीनेही जाऊ शकता, परंतु ठाण्याच्या एस टी डेपोमधून नाशिकला जाणारी बस मिळत नाही. त्या एस टी डेपोपासून साधारणतः आठ ते दहा किलोमीटर अंतरावर खोपट नावाचं एक एस टी स्टँड आहे. तिथून तुम्हाला नाशिकला जाणारी बस पकडावी लागते. साधारणतः दोनशे चाळीस रुपये बसचे तिकीट असते. ठाण्याच्या एस टी डेपोमधून खोपटपर्यंत जाण्यासाठी साधारणतः रिक्षावाले शंभर रुपये चार्ज करतात, ते पण सकाळी सकाळी. ते तुम्हाला कळलंच असेल. आता बघू पुढे काय होतं.
आलोय महा nashik महामार्गाच्या बस स्टँडवरून आता निघालोय आम्ही सी बी एस रोडच्या तिकडे, कारण आम्हाला जायचं त्र्यंबकेश्वरला. आता तिथून पुढे बघू आता कशी वाटचाल होते. आम्ही विचारत विचारत चाललोय, आम्हाला तर काही समजत नाहीये. आम्ही दोघंच्या नवे दोघंच्या दोघं नवीन उडण टप्पू आलेलो आहे असं तोंडवर करून. बघू आता काय होतं पुढे.
चार तासाच्या अथक प्रवासानंतर ठाणे ते nashik हा प्रवास पूर्ण झालेला आहे आणि आता त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी nashik महामार्गावर उतरून आम्ही चाललो आहे एक बस पकडायला त्र्यंबकेश्वरला जाणारी. बघू भेटते का.
वाजल्यात आता बारा पंचेचाळीस. आम्ही पोहोचलो आहे त्र्यंबक बस स्थानकावर आणि मंदिराकडे प्रस्थान करत आहोत.
गेटवर
भरपूर वेळ झाला.
मोठ्याने बोल.
भरपूर वेळ झाला, पण आता काय विलाज नाही, त्याला जावं लागतं दर्शनाला.
सी बी एस रोड ते त्र्यंबकेश्वर डेपोपर्यंतचा प्रवास हा एक तासाचा होता. तिकीट पंचावन्न रुपये पर पर्सन.
पर पर्सन. आणि वाढला बघा केवढा, नुसतं बसून बसून.
खोपटवरून एस टी पकडल्यानंतर आपण उतरतो नाशिक महामार्गावर. नाशिक महामार्गावरून साधारणतः दहा ते पंधरा मिनटं चालल्यानंतर आपल्याला त्र्यंबकेश्वरला जाणारी सी बी एस या एस टी स्टँडपासून बस भेटते. तुम्ही त्र्यंबकेश्वरसारख्या देवस्थानाला भेट देण्यासाठी येत असाल तर माझं एक सजेशन राहील की तुम्ही आदल्यामधल्या वारी या सुट्ट्याच्या दिवशी येऊ नका, कारण फार गर्दी असते. आत्ताच सांगितल्याप्रमाणे त्र्यंबकेश्वर मंदिराला सलग सुट्ट्या असल्यामुळे फार गर्दी होते. आम्ही शनिवार रविवार गाठून आलो होतो, परंतु फार गर्दी असल्यामुळे आम्ही काही त्र्यंबकेश्वर मंदिराचं आतून दर्शन घेऊ शकलो नाही. मात्र आम्ही बाहेरून दर्शन घेऊन नंतर त्र्यंबकेश्वर मंदिराच्याच मागे असेल जुन्या Mahadev मंदिराकडे आलो. ह्या मंदिराला चक्रधर स्वामींचा इतिहास आहे. चक्रधर स्वामी आपल्या शिष्यासोबत इथं आले होते आणि त्यांनी इथे विडा वाहिला होता असं म्हटलं जाते. आणि हे काही जुने मंदिराचे फोटो इथं आहेत. हे जीर्णोद्धार झालेलं मंदिर आहे. या मंदिराचं काम परत करण्यात आलं. त्यानंतर तिथेच बाजूला असलेल्या नाथ संप्रदायाच्या मंदिराकडे तसेच मठाकडे आपण गेलो.
तुम्हाला शांततेमध्ये भेटलं तरी चांगलं. काय बोलतो बाबा, काय पण घे.
हम्म देव कुठला बी देव इकडेच आहे. काय बोलतो ते आपण ब्लॉगमध्ये लोकांना समजावून सांगू. मानून तिकडं देव आहे हो. अतिशय भव्य आणि सुंदर असे हे मंदिर असून हे प्रशस्त मंदिरामध्ये श्रीनाथ संप्रदायाच्या सर्व नाथांच्या मूर्त्या आहेत. नाथ संप्रदायामध्ये एकूण नवनाथ होते. मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, काही जालिंदरनाथ, कानिफनाथ, भर्तरीनाथ, रेवणनाथ आणि नागनाथ आणि चरपटीनाथ. तसेच मंदिराच्या बाजूलाच एक समाधीस्थळ म्हणता येईल आपल्याला, कारण की इथे भरपूर आपल्या साधू संतांच्या समाधी आहेत. तसेच गोरखनाथ नावाची गुफाही आहे. कदाचित ती गोरखनाथांची गुफा असू शकते, हे सांगू शकत नाही, कारण की गोरखनाथांचे मंदिर हे गोरखनाथ गडावर अहमदनगरला आहे. त्यानंतर तिथून आपण गेलो गंगा गोदावरी मंदिराकडे. दर बारा वर्षातून जो आपला कुंभमेळा भरतो नागासाधूंचा, तो इथेच भरतो. पृथ्वीवर पाच ठिकाणी काहीतरी अमृताचे थेंब पडले होते. त्यातील एक थेंब हा इथेच ह्याच कुंडात पडला होता आणि याला कुंडास kushavar tirth असे पण म्हणतात, कारण की ब्रह्मगिरी पर्वतातील उगमानंतर गंगा ही सारखी लुप्त पावत होती. मग तिला थांबवण्यासाठी गौतम ऋषींनी एका कुशाचा म्हणजेच गवताचा उपयोग करून त्या गंगेला इथे थांबून ठेवले असे मानले जाते. त्यामुळे या कुंडास kushavar tirth असेही म्हणतात. ब्रह्मगिरी पर्वतावरून गंगा लुप्त झाल्यानंतर ती याच कुंडामध्ये येते असे म्हटले जाते. हे मंदिर गंगेचे असून ह्या मंदिराची बांधणी अतिशय प्राचीन आहे. तसेच सर्व त्र्यंबकेश्वर मंदिरासारखेच बांधणी या मंदिराची असून मंदिराच्या आतमध्ये तीन लिंगी पिंड आहे ही भूगर्भातली, जे की ब्रह्मा, विष्णू व महेश यांचे प्रतिरूप की म्हणजे त्यांना दर्शवते. तसेच हे गंगा मंदिर हे त्र्यंबकेश्वर मंदिराप्रमाणेच बाहेरून दिसून येते. त्यावरून असं वाटतं की त्र्यंबकेश्वर मंदिर आणि हे गंगा मंदिर एकाच वेळी नानासाहेब पेशव्यांनी बांधले असावे. जुने जे मूळ मंदिर होते पुरातन, ते मुघलांनी आक्रमणात तोडले होते. त्यानंतर नानासाहेब पेशव्यांनी हे मंदिर बांधकाम सतराशे चाळीस ते सतराशे एकसष्टच्या दरम्यान करून घेतले व या मंदिराचा जीर्णोद्धार केला. तसेच त्यानंतर सतराशे एकोणनव्वदमध्ये अहिल्याबाई होळकर यांच्याद्वारेही या मंदिराचे पुनर्निर्माण केले गेले, म्हणजे त्र्यंबकेश्वर मंदिराचे असे म्हटले जाते. या मंदिरावर असलेले शिल्पकलेचे काम हे वाखाणण्याजोगे आहे. अतिशय सुंदर आणि सुबकरित्या शिल्प कोरले गेलेले आहे त्या मंदिरावर, देवी देवतांची, हत्तीचे, प्राण्यांची. अतिशय सुंदर असे मंदिर पाहण्याजोगे आहे. आता गंगा गोदावरी मंदिर पाहून झाल्यानंतर आपण गेलो बल्लाळेश्वर मंदिराकडे, जे श्री गणेशाचे मंदिर आहे. ह्या मंदिरात आपल्याला भगवान श्री गणेशाची सेंदूर लावलेली एकच मूर्ती पाहायला मिळते. ह्या मंदिराची ही बांधणी बाकीच्या मंदिराप्रमाणेच असून मंदिरात असे सुंदररित्या शिल्प कोरलेले आहेत. भगवान श्री गणेशाचे दर्शन घेऊन आता आपण पुढे जातो ब्रह्मगिरी पर्वताकडे.
सध्या आम्ही त्र्यंबकेश्वर महाराजांचं दर्शन नाही करू शकलो, कारण आम्हाला वरती जायचं आहे मंदिरात.
मंदिरात
आम्ही पण जुने मंदिर जे मूळ स्थायिक आहे त्याचं दर्शन घेतलं आहे आणि तलाव पण बघितला, प्रतिकेदारेश्वर बघितला आहे. आत्ता वेळेच्या तुटवड्यामुळे आम्ही विचार केला की आता वरती जावं पहिल्यांदा. तिथे शंकर आणि शंकर आणि जटा आपटले, तिथे गोदावरीचं उगमस्थान आहे, तिथे जायचं आहे.
गंगेचं उगम स्थान.
जर आता येताना आमचा प्रयत्न चांगला झाला तर आम्ही परत येऊन जर दर्शन भेटलं तर करू. Let's hope for the best.
आणि आता आपण ब्रह्मगिरी पर्वत चढण्यास सुरुवात केली आहे. याला मेटघर गड की असे म्हणतात, कारण की मेटघर आणि ब्रह्मगिरी हा जोडून आहे एकमेकांना. तसेच ब्रह्मगिरी पर्वताकडे येत असताना आपल्याला संत नामदेव महाराज, जे ज्ञानेश्वर महाराजांचे मोठे बंधू होते, यांची जिवंत समाधीचे मंदिर पण तिथे आहे. तिथे दर्शन करून आपण तसेच सर्व पुढे येऊ शकतो. आत्ता आपण पाहतोय तो वाडासारखी दिसणारी वास्तू, ही वास्तू जुन्या काळात धर्मशाळा म्हणून वापरली जात होती.
अजून ह्या वास्तूची स्थिती चांगली आहे. तसेच bhramgiri पर्वतापर्यंत म्हणजे वरती जाईपर्यंत पूर्णपणे शेड आहेत, पायथ्यापासून ते माथ्यापर्यंत. त्यामुळे डोंगर चढताना फारशी अडचण होत नाही. मार्ग सोपा आहे, मात्र शिड्या चालून चालून माणूस थकतो, चारशे शिड्या देखून. काही पायऱ्या चढून पुढे गेल्यानंतर एक छोटीशी गुफा दिसते. ह्या गुफेमध्ये ही आपल्याला दिसणारी ब्रह्मा, विष्णू, महेश यांची सुंदर अशी मूर्ती आहे. येथूनच पुढे काही पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला डोंगराच्या एका साईडला कोरलेली अतिशय सुंदर अशी हनुमानाची मूर्ती आहे. त्याचं दर्शन घेऊन आपण थोडे पुढे गेल्यानंतर आपल्याला अजून एक अहिल्या देवी आणि गौतम ऋषी यांची एक गुफा लागते. तिथून थोडे वरती गेल्यानंतर आपल्याला हा घाटमाथा लागतो.
अशा प्रकारे आम्ही एका तासामध्ये हा bhramgiri चढला आहे असं. आणि आम्ही चाललो आता तिकडे दर्शनाला. तिकडे मंदिर आहे, तिकडे मूळ गंगेकडे जाणार रस्ता हा वाला bhramgiri म्हणतात. आणि तिकडे शंकर भगवानजीने
भगवान शंकरांनी जटा पडल्या ते ते मंदिर त्या साईडला, ह्या साईडला ब्रह्मगिरीचं मंदिर आहे.
जटा आपटलेलं तिकडे ते मंदिर.
दीड तास लागला एकूण पायथ्यापासून ते मंदिरापर्यंत यायला वरती पठारावर. आता भेटू.
मध्ये
येथूनच समोर आपल्याला दिसतोय तो हरिश्चंद्रगड. तसेच येथून म्हणतात की सह्याद्री रांगेची सुरुवात होते. आता आपल्याला दिसते ते bhramgiri मंदिर. तर हे bhramgiri मंदिर येथून गोमुखातून गंगा वाहते. हे कुंड आहे म्हणतात. या कुंडामध्येच गौतम ऋषीने स्नान करून आपले गौहत्याच्या पापाचे निवारण केलं होतं. हे गंगेच्या उगमाचं मूळ स्थान असून या मंदिरामागे अजून एक मंदिर आहे, जेथे गौतम ऋषीने तपस्या करून शंकर देवाला प्रसन्न केले होते व त्यांच्याकडून वर मागितला होता. आणि त्यानंतर ते येथे तिथून येथे गोमुखातून गंगा येते आणि परत ते आतमध्ये मंदिरात जाऊन परत ती लुप्त होते. आणि आता आपण चाललो आहोत जटा मंदिराकडे. ते भगवान शंकरांनी जटा पतल्यामुळे गंगा जमिनीवर अवतरली होती.
गंगे आत्ता आम्ही जस्ट गंगे मातेचं पाणी पिऊन मातेला दर्शन करून आता चाललो आहे जटा मंदिराकडे.
गंगेचं उगम स्थानाचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही याचा ते शंकर भगवान आणि जटा आखाड
आणि आम्हाला आता खूप थकवा आला आहे. आम्ही विचार करतोय आज इकडेच थांबायचं आणि उद्या सकाळी निघून जायचं, जर ओमकार हा बोलला तर. जर ओमकार नाही बोलला तर.
येथील मंदिराचा इतिहास सांगायचा झालाच तर गौतम ऋषी यांच्या तपोवनातील काही ब्राह्मण स्त्रिया त्यांच्या पत्नी अहिल्यादेवी यांच्यावर नाराज होत्या. याचा बदला घेण्यासाठी त्यांच्या ब्राह्मण पतींनी श्री गणेशाची आराधना केली व त्यांना प्रसन्न केले व त्यांच्याकडून वर मागितला की त्यांनी गौतम ऋषीला ह्या तपोवनातून बाहेर काढण्यास त्यांची सहायता करावी.
मग नाईलाजास्तव श्री गणेशाने गायीचे रूप घेतले व श्री गौतम ऋषी यांच्या शेतात गेल्या. त्यांच्या पिकाची नासाडी होत असताना पाहून गौतम ऋषी त्या गायांना हाकलण्यासाठी गेले असता त्या गायांचा तिथेच मृत्यू झाला व ब्राह्मणांनी त्यावेळी त्यांच्यावर गौहत्येचा आरोप लावला व त्यांना तपोवनातून जाण्यास सांगितले. यावर उपाय विचारला असता त्यांनी सांगितले की तुम्ही ब्रह्मगिरी पर्वताची शंभर वेळा प्रदक्षिणा, पृथ्वीची तीन वेळा प्रदक्षिणा, तीन महिने उपवास करावा, नाहीतर गंगेच नदीच ब्रह्मगिरी पर्वतावर उतरवून त्यात स्नान करावे. त्यानंतर भगवान महादेवाची कडक तपश्चर्या करून गौतम ऋषींनी गंगेस जमिनीस अवतरण्यास सांगितले, वर मागितला म्हणजे. त्यानंतर ब्रह्मगिरी पर्वताच्या मागे जे तीन औदुंबराचे वृक्ष आहेत तिथे गंगेचा उगम झाला व नंतर ब्रह्मगिरी पर्वताच्या कुंडातून येऊन ती ब्रह्मगिरी मंदिराच्या तिथून लुप्त झाली. परत जनकल्याणासाठी ऋषींनी महादेवाकडे सांगितले की ही गंगा नदी कायमस्वरूपी जमिनीवरच असावी. त्यावेळी त्यांनी गंगेस अवतरण्यास सांगितलं, पण गंगा ऐकण्यास तयार नव्हती. त्यावेळी त्यांनी तांडव करून ह्या ठिकाणी जटा आपटल्या. हे जटेचे निशाण आहेत आणि जे आता दोन खड्डे दिसले आपल्याला ते त्यांचे गुडघे ठेवण्याचे निशाण आहेत. रागात असल्यामुळे गंगा ही जटा मंदिरातून परत लुप्त होते व त्यानंतर ह्या गंगाद्वाराजवळ येऊन दिसते. ते पांढऱ्या पांढऱ्या दिसते ना, तिथे पुन्हा दिसते. त्यानंतर ती डायरेक्ट खाली जाते, जे कुशावर कुंड गोदावरीचं मंदिर आहे तिथे दिसते. अशा प्रकारे ब्रह्मगिरी आपला पूर्ण झाला आहे चढून. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही ब्रह्मगिरीवरून रिटर्न नाशिकला आलो आहे आणि इथून आम्ही आता आमच्या मित्राच्या लग्नाचा हॉल आहे तिकडे चाललो आहे.
Turn left onto Saharanpur Road.
तर बघूया कसं होतंय. बस का, तुम्हाला काय बोलायचं आहे का सेट?
नाही, आम्ही दमलोय भरपूर, आता घरी जायचं, भूक लागली. मित्रांनो, आम्ही आता निघालोय विनयच्या लग्नाला. आम्ही आलो आता त्र्यंबकेश्वरवरून, खूप दमलोय. बघू आता तिकडे जाऊन त्याच्या लग्नात नाचायचं आहे, पण तो स्टॅमिना तर राहिलेला नाही व्हायच पण. बघू आता काय होतंय तिकडे गेल्यावर. तर मित्रांनो, आम्ही उठलोय सकाळी सात वाजता. रात्री खूप कंटाळलो होतो, तरी सकाळी सात वाजता उठलोय. आणि आत्ता सगळं तयार बियार होऊन बघतायच तुम्ही ओमकार कसा दिसतोय, चष्मा चष्मा घालून एकदम रेडी. आणि आता
साडेबाराचा मुहूर्त आहे. रात्री आम्ही बाराला झोपून सकाळी पाचला उठलो.
एकला झोपून बारा वाजता उठलो, एकला झोपलो.
एकला झोपलो का? एकला का? एकला झोपून पाच वाजता उठलो. नवरदेव उठला सात वाजता. चला बघू काय होतंय कसं.
लग्न उरकून आता आपण चाललो आहोत panchvati ला काळाराम मंदिराकडे. kalaram mandir हे गोपिकाबाई पेशवा यांच्या आदेशावरून पेशव्यांचे सरदार रंगराव ओडेकर यांनी सन सतराशे अठ्ठ्याहत्तर ते सतराशे नव्वदमध्ये बांधले. या मंदिराला एकूण बारा वर्ष लागली बांधकामासाठी. या मंदिरातील राम, लक्ष्मण आणि सीतेची मूर्ती काळ्या रंगात असल्यामुळे या मंदिराला काळाराम मंदिर असे म्हणतात. या ठिकाणी जे जुने मंदिर होते ते लाकडी मंदिर होते, परंतु मोगलांच्या आक्रमणात ते उद्ध्वस्त करण्यात आले. त्यावेळी त्या मूर्ती वाचवण्यासाठी ह्या मूर्ती त्यातील ब्राह्मणांनी गंगेत टाक विसर्जित केल्या होत्या. त्यानंतर त्या नागपंथीय साधूंना त्या पुन्हा गोदावरीत सापडला. त्यावेळी त्यांचा पुन्हा जीर्णोद्धार करून येथे मंदिर बांधण्यात आले. भगवान राम, लक्ष्मण, सीता यांच्या चौदा वर्षाच्या वनवासातील शेवटच्या चार वर्षापैकी दोन वर्षे ह्या पंचवटीतील परिसरात त्यांची गेले होते. त्यामुळे काही महत्त्वाच्या घटना इथे घडलेल्या आहेत. त्या महत्त्वाच्या ठिकाणी तुम्हाला रिक्षावाले घेऊन जातील किंवा हे चालत जास्त लांब नाही, चार किलोमीटरच्या परिसरात सर्व गोष्टी आहेत, त्यामुळे तुम्ही स्वतःही बघू शकता. आणि आता आपण भेट देऊया नारोशंकर मंदिराला. सतराशे सत्तेचाळीस साली सरदार नारोशंकर राजेबहादर यांनी अठरा लाख रुपये खर्च करून हे मंदिर बांधले. या मंदिराचे विशेष आकर्षण म्हणजे या मंदिराची घंटा. बाजीराव पेशव्यांचे बंधू चिमाजी अप्पा यांनी वसईतील पोर्तुगीजावरील विजयानंतर तीन घंटा आणल्या होत्या, त्यातली एक घंटा ही या मंदिरावर लावण्यात आली. ही घंटा nashik महानगरपालिकेचे बोधचिन्ह असून या घंटेचे वजन हे वीस मन तसेच या घंटेच्या लोलकाचे वजन हे दहा किलो एवढे आहे. पुराच्या पाण्यामुळे जेव्हा घंटेचा लोलक हलतो तेव्हा या घंटेचा आवाज हा जवळजवळ तीन किलोमीटरच्या आसपास जातो असे मानले जाते. ही घंटा काशाच्या धातूपासून बनवली गेली असून या धातू बनवण्यासाठी कथील, तांबे यांचे जास्त मिश्रण केले जाते. त्यामुळे हे घंटा गंज लागत नाही आणि जास्त काळ टिकते. नारोशंकर मंदिराला पूर्वी रामेश्वर मंदिर म्हणून ओळखले जात होते. हे मंदिर बांधण्यासाठी राजस्थान व गुजरात येथून कुशल कारागीर आणण्यात आले. हे मंदिर उत्तर हिंदुस्थानी नागर शैलीत बांधलेले आहे. मंदिर अत्यंत भव्य सुंदर असून स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. मंदिराचे शिखर हे सव्वीस मीटर उंचीचे असून त्यावर पौराणिक प्रसंग, हत्ती, सिंह प्राण्यांचे शिल्प कोरलेले आहेत. भगवान महादेवाचे हे मंदिर सदोतीस बाय पंचवीस मीटर आवारात बांधले गेले असून त्याच्या चारही बाजूला पाच पॉईंट पाच मीटर उंचीची संरक्षक कोट बांधला आहे. गोदावरीच्या पुरातून संरक्षण होण्यासाठी हा कोट बांधला आहे. चारही कोपऱ्यात बुरुज आहेत. हे पुराच्या पाण्यामुळे होणारे मंदिराचे नुकसान कमी करते. गोदावरी घाटावर ज्या काही प्रमुख वास्तू नजरेस भरतात त्यात प्रामुख्याने दुतोंड्या मारुतीचा समावेश होतो. Ram kunda आणि नारोशंकर मंदिराच्या मध्यभागी ही शिल्प असून भक्ती आणि शक्तीचे उत्तम उदाहरण आहे. त्यातील एक साईडचे तोंड हे राक्षसाला पायाखाली तुडवते, तर दुसरे तोंड हे रामाची भक्ती करते, त्यामुळे त्याला द्वितोंड्या मारुती असे म्हणतात. हे शिल्प एकोणीसशे बेचाळीसच्या सुमारास उभारण्यात आले. अकरा फुटी दगडी मूर्तीचे ही शिल्प असून त्यामागे दिसणारी ही वास्तू यशवंत महाराज देव मामलेदार यांची समाधी मंदिर आहे. ही जमिनीपासून ऐंशी फूट उंचीवर आहे. तेथून थोडे पुढे जाताच आपल्याला गंगा गोदावरीचे मंदिर लागते. तसेच येथे अरुणा, वरुणा व गोदावरी नदीचा संगम झालेला आहे. या गोदाघाटाला रामकुंड असे म्हणतात, कारण की भगवान श्रीराम येथे स्नानासाठी येऊन पूजा अर्चना करत होते. तसेच त्यांचे वडील राजा दशरथ यांचे अस्थि विसर्जन त्यांनी या ठिकाणी केले होते. तसेच वैष्णव समाजाच्या साधूंचा कुंभमेळावा येथेच भरतो, जसा नागा साधूंचा नाशिकमध्ये भरतो.
ह्या रामकुंडापासून जवळच हे काशी विश्वेश्वर मंदिर आहे. अतिशय सुंदर आणि दगडी बांधकाम असलेले हे अतिशय जुने काशी विश्वेश्वर मंदिर आहे. येथे शंकराची पिंड आपल्याला पाहायला मिळते.
गोदावरी घाटातून बाहेर येताच आपल्याला लगेच समोर कपाळेश्वर मंदिर दिसते. हे भगवान महादेवाचे एक अद्भुत मंदिर असून या मंदिरासमोर नंदी नाही आहे, कारण की ब्रह्मदेवाचे एकूण पाच शिर होते. त्यातील चार शिरे हे भगवान शंकराची अर्चना करायचे, मात्र एक शिर हे त्यांच्याबद्दल नेहमीच वाईट बोलायचे. त्यामुळे भगवान शंकरांनी क्रोधित होऊन त्यांचे एक शिर हे धडापासून वेगळे केले व त्यामुळे त्यांना ब्रह्महत्येचे पाप लागले. या पापातून मुक्त होण्यासाठी त्यांनी ब्रह्मांड पालथा घातला, परंतु त्यांना काही याचा उपाय भेटला नाही. शेवटी नंदीने त्यांना गोदावरी अरुणा वरुणा यांच्या संगमाजवळ स्नान करण्यास सांगितले. त्याप्रमाणे त्यांनी स्नान करून त्यांच्या कपाळावरील ब्रह्महत्येचे पाप हे नाहीसे झाले. त्यामुळे त्यांनी नंदीला आपल्या गुरुस्थानी मानले व त्यामुळे नंदी ह्या मंदिराच्या आवारात समोर आपल्याला दिसत नाही. भगवान शंकराच्या कपाळावरील पाप नाहीसे झाल्यामुळे याला कपाळेश्वर मंदिर म्हणतात. आता जे आपण पाहतो ते गोराराम मंदिर आणि याच्या बाजूला असलेले हे निळकंठेश्वर मंदिर. गोराराम ह्या मंदिराची स्थापना ही सतराशे ब्याऐंशी मध्ये झाली असून या मंदिरातील राम लक्ष्मण सीता मातेची मूर्ती ही पांढऱ्या शुभ्र रंगाची असल्यामुळे याला गोराराम मंदिर असे म्हणतात. सर्व मंदिराचे दर्शन झाल्यानंतर आता आपण आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात केली.
हाय, अशा प्रकारे आम्ही आता कसाऱ्याला आलो आहे तर नाशिकवरून आणि खूप खडतर प्रवास, खूप मोठं ट्रॅफिक होतं. आणि आत्ता वाजलेत सात पंधरा आणि आमची ट्रेन आहे आठ पंधराची, म्हणजे जवळपास एक तास थांबायचं इथे. आणि आम्ही हा कोपरा पकडला एक रेल्वे स्टेशनचा आणि इथे थांबलेलो आहे. बघू आता काय होतं पुढे.
कसाऱ्यापासून <clears throat> नाही, नाशिकपासून ते कसाऱ्यापर्यंतचं तिकीट दोनशे पंधरा रुपये, दोनशे दहा रुपये म्हणजे दोघांचे, म्हणजे एकाचे एकशे पाच.
दोनशे दहा.
चला.